नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव आहे शुभम. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की स्टॉक मार्केटमध्ये कशा प्रकारे कोर्सच्या नावानं स्कॅम होत आहे. म्हणजेच ऑनलाईन तुम्ही जर ते तुम्हाला share market स्टॉक मार्केटचा जर कोर्स करायचा असेल, त्यामध्ये तुमच्यासोबत कशा प्रकारे स्कॅम केला जातो आहे कोर्सच्या नावानं आणि कशा प्रकारे तुम्ही या कोर्सच्या स्कॅमपासून वाचू शकता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, जे बिगिनर ट्रेडर आहे शेअर मार्केटमध्ये, त्यांच्यासोबत शेअर मार्केटच्या कोर्स या नावाने कशा प्रकारे स्कॅम होत आहे पहा. तर मित्रांनो, जेव्हा ते फेसबुक किंवा इंस्टाग्राम ॲप्लिकेशन यूज करत असतात तेव्हा त्यांच्यासमोर असे फेक स्क्रीनशॉट असतात, त्यांच्यामध्ये भरपूर सारा प्रॉफिट झालेला असतो आणि तो प्रॉफिटचा लालच पाहून ते अट्रॅक्टिव्ह होतात आणि त्यांनाही असं वाटतं की आपण यांच्याकडून कोर्स केला पाहिजे, कारण या व्यक्तीला भरपूर प्रॉफिट होते. मग तो ती व्यक्ती त्या ज्याने ॲडव्हर्टिजमेंट रन केलेली असते त्या ॲडवरती क्लिक करतात, त्या स्क्रीनशॉटवरती क्लिक करतात आणि त्यांच्या प्रोफाईलवरती जाऊन त्यांना फॉलो करतात आणि त्यांना मेसेज करतात की आम्हाला पण शिकायचं आहे. मग समोरचा व्यक्ती म्हणतो की तुम्हाला जर शिकायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला दहा हजार रुपये फीस पे करून तुम्हाला लाईव्ह क्लास जॉईन करावे लागेल. तर हा व्यक्ती त्या व्यक्तीला दहा हजार रुपये पे करून लाईव्ह क्लास जॉईन करतो आणि असते फक्त बेसिक माहिती शिकवलेली असते आणि त्यानंतर अशा प्रकारे त्यांचा जो कोर्स असतो तो कंप्लीट होतो एक महिन्यानंतर. आणि ज्या व्यक् ज्या दिवशी तो व्यक्ती रिअल ट्रेड करायला लागतो त्यावेळेस त्याला लॉसेस व्हायला लागतात आणि लॉसेस झाल्याच्यानंतर तेव्हा त्याला कळतात की ज्याच्याकडून आपण कोर्स केलेला आहे तो स्वतः लॉसमध्ये आहे आणि त्याचा लॉस कव्हर करण्यासाठी तो हा कोर्स घेतो आहे आणि अशा प्रकारे त्याच्यासोबत शेअर मार्केटचा कोर्स नावाने स्कॅम झालेला असतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर खरंच कोर्स करायचा असेल तर तुम्ही ज्या व्यक्तीकडून कोर्स करणार आहे प्रत्यक्ष त्या व्यक्तीला भेटा आणि त्याचा पोर्टफोलिओ चेक करा. जर तो व्यक्ती खरंच ट्रस्टेड असेल तर तुम्ही त्याच्याकडून कोर्स करू शकता किंवा तुम्ही यूट्यूबवरती सगळं अवेलेबल आहे, मराठीमध्ये, हिंदीमध्ये आणि ए टू झेड माहिती अवेलेबल आहे शेअर मार्केटविषयी. यूट्यूबवरती फ्री कोर्सेस आहे ज्यामध्ये तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स माहिती बघायला मिळेल, ज्यामध्ये व्हिडिओच्या फॉर्मॅटमध्ये जेव्हा पण लागेल तेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. सर्व कोर्स आहे यूट्यूबवरती, तुम्हाला कोर्स करायची गरज नाही. तरी पण करायचं असेल तर तुम्ही तुमचा एक वेळ काढून त्या व्यक्तीला भेटून ट्रस्टेड व्यक्ती असेल तर त्यावरती त्यांच्याकडून तुम्ही कोर्स करू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून सांगण्याचा फक्त हाच हेतू आहे की भरपूर सारे जे बिगिनर ट्रेडर आहे ते नव्वद टक्के लोक आहेत असे ज्यांच्यासोबत अशा प्रकारे स्कॅम होते. तर हा स्कॅम तुमच्यासोबत होऊ नये म्हणून यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. बाकी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मराठीमध्ये शेअर मार्केटविषयी संपूर्ण ए टू झेड माहिती हळूहळू अपलोड होणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.